नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. काल राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांचे निकाल लागले आणि विशेषतः सर्व राज्याचं लक्ष ज्या महापालिकेकडे होतं ती महापालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. पंचवीस वर्षाची ठाकरेंची सत्ता भारतीय जनता पक्षानं उलथवून लावत त्या ठिकाणी महायुतीचं म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाची सत्ता मुंबई महापालिकेमध्ये स्थापन होणार आहे. परंतु आज अर्थात ठाकरेंचे जे नगरसेवक होते, प्रामुख्याने उद्धव ठाकरेंचे निवडून आलेले नगरसेवक आणि त्याचबरोबर MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे नगरसेवक, या नवनियुक्त नगरसेवकांनी एकीकडे मनसेच्या नगरसेवकांनी राज ठाकरे यांची भेट घेतली, राज ठाकरे यांचे आशीर्वाद घेतले, तर दुसऱ्या बाजूला ठाकरेंच्या नगरसेवकांनी अर्थात उद्धव ठाकरेंच्या नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंचे आशीर्वाद घेतले. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की सर्वांची इच्छा होती की मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा होईल, परंतु देवाची इच्छा असेल तर मुंबईचा महापौर हा आपलाच असेल असं विधान उद्धव ठाकरेंनी केलं आणि पुन्हा एकदा मुंबईच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला पाहिलं तर शिंदेचे जे निवडून आलेले एकोणतीस नगरसेवक आहेत त्यांना शिंदेंनी एका हॉटेलमध्ये ठेवल्याची माहिती सुद्धा पुढे येते. खरंच आता मुंबई महापालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा हॉटेल पॉलिटिक्स सुरू झालंय का अशी चर्चा सुरू आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत माझा सहकारी संकेत देशपांडे आहे. संकेत, <coughs> राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेचे निकाल लागले आणि प्रामुख्याने जर पाहिलं तर पंचवीस वर्षानंतर मुंबई महापालिकेची सत्ता कुठेतरी ठाकरेंच्या हातातून निसटली आहे, थेटपणे महायुतीच्या हातामध्ये मुंबई महापालिकेची सत्ता जाताना दिसते, काय सांगशील?
अ, निश्चित राजरत्न, मुंबई महानगरपालिका कोणाची असेल याकडे प्रामुख्याने सर्वांचंच लक्ष जे आहे ते लागल्याचं पाहायला मिळालेलं होतं. म्हणजे अगदी आपण जर प्रकर्षाने पाहिलं तर अ, ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेत मराठी माणूसच आणि तोही ठाकरे बंधूंच्या युतीचाच महापौर बसेल अशी गर्जना ही स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली होती. उद्धव ठाकरे देखील तेच आपल्याला वारंवार सांगताना पाहायला मिळाले होते की मुंबईत मराठी माणूस आणि तोही ठाकरे बंधूंच्या युतीचाच महापौर होताना पाहायला मिळेल. प्रत्यक्षात मात्र काल रात्री उशिरापर्यंत मुंबईतली मतमोजणी जी आहे ती चालली. अर्थात ती रात्री उशिरापर्यंतच चालेल असा अंदाज होता राजरत्न, कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत आणि दोनशे सत्तावीस नगरसेवक जे आहेत ते निवडून द्यायचे आहेत.
हम्म.
मुंबईमध्ये एक सदस्यीय प्रभाग पद्धती आहे आणि वॉर्डची रचना सुद्धा मोठ्या प्रमाणावर असल्यानं त्या ठिकाणची मतमोजणी ही उशिरापर्यंत चालेल असा अंदाज होता ना, त्यानुसार ती चालली देखील. मात्र <clears throat> आणि त्या सगळ्या मतमोजणीनंतर जो अंतिम निकाल आला समोर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं चोपन्न लाख चौसष्ट हजार चारशे बारा इतकं मतदान जे आहे ते एकूण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यामधलं टपाली मतदान जे आहे मुंबई महानगरपालिकेसाठी झालेलं ते एक हजार अकरा हजार सहाशे सत्याहत्तर इतका आहे. आणि त्यामुळं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगानं ह्या सगळ्या मतदानाच्या आधारे <clears throat> या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही सिंगल लार्जेस्ट पार्टी ठरल्याचं पाहायला मिळालं, कारण भारतीय जनता पार्टीनं एकोणनव्वद इतक्या जागा ज्या आहेत त्या जिंकलेल्या आहेत. त्या खालोखाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पासष्ट जागा ज्या आहेत त्या जिंकलेल्या आहेत. त्या खालोखाल एकनाथ शिंदेच्या <coughs> शिवसेनेनं एकोणतीस जागा जिंकलेल्या आहेत. आणि आम्ही स्वबळावर सर्वच्या सर्व जागा जिंकणार आणि मुंबई महानगरपालिकेत आमचाच महापौर बसवणार असा दावा करणाऱ्या काँग्रेस पक्ष थेट चौथ्या क्रमांकावर फेकला गेला आहे आणि काँग्रेस पक्षाच्या चोवीस जागा निवडून आलेल्या आहेत. विशेष म्हणजे राजरत्न, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन जो पक्ष आहे A I M I M या पक्षाने सुद्धा मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास आपले आठ नगरसेवक जे आहेत ते निवडून आणलेले आहेत. त्या खालोखाल मग MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे सहा नगरसेवक निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तीन नगरसेवक निवडून आलेले आहेत दादांच्या राष्ट्रवादीचे. त्यानंतर समाजवादी पार्टीचा एक नगरसेवक जो आहे तो सॉरी समाजवादी पार्टीचे दोन नगर सेवक निवडून आलेले आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक नगरसेवक मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून आलेले आहेत. ठाकरे बंधू प्लस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष असं मिळून शिवशक्ती असं एक समीकरण मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून आलेलं होतं, निवडणूक लढवत होतं आणि त्याच्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एक जागा मिळवण्यात जी आहे ती यश आलेलं आहे. दोन राष्ट्रवादी मिळून केवळ तीन नगरसेवक जे आहेत ते निवडून आल्याचं पाहायला मिळतं.
संकेत, ज्या पद्धतीने जवळपास आता एकोणनव्वद जागांवरती भारतीय जनता पक्षानं मुंबईमध्ये विजय मिळवलेला आहे, तर एकोणतीस जागांवरती अर्थात एकोणतीस जागांवरती शिंदेची शिवसेना विजयी झालेली आहे. यांचा जर आकडा पाहिला तर संकेत जवळपास एकशे सोळा जागांवरती हा आकडा जातोय. आणि त्यामुळं काय वाटतं तुला की ज्या पद्धतीने म्हणजे काठावरचं बहुमत कुठंतरी महायुतीला मिळालेलं आहे, अशा वेळी उद्धव ठाकरेंनी जे आज विधान केले की देवाची इच्छा असेल तर मुंबईचा महापौर हा आपलाच बसेल, याकडे तू कसं पाहतोयस? आणि दुसऱ्या बाजूला शिंदेचे जे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांना कुठंतरी आता हॉटेलमध्ये ठेवलं गेलेलं आहे.
निश्चित राजरत्न, हॉटेल पॉलिटिक्सचा जो संदर्भ आहे, MAHARASHTRA चं राजकारण आणि हॉटेल पॉलिटिक्स हा हे एक समीकरण बनलंय की काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे. कारण दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये अनेकदा हॉटेल पॉलिटिक्स झाल्याचं पाहायला मिळालं, अर्थात आमदारकीच्या निवडणुकीसाठी, मात्र महापौर निवडण्यासाठी सुद्धा हॉटेल पॉलिटिक्स होतंय हे कदाचित MAHARASHTRA च्या इतिहासात पहिल्यांदा असं चित्र जे आहे ते पाहायला मिळत असावं. मुंबईतलं जे हॉटेल ताजलँड आहे त्या हॉटेलमध्ये <coughs> एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या एकोणतीस नगरसेवकांना जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. अर्थात पुढचे दोन ते तीन दिवस ते सगळे त्या हॉटेल ताजलँडमध्ये असतील असं बोललं जातंय. राज्यातनं महापौर कोणाचा होणार, स्थायी समिती कोणाकडे जाणार, हे सगळ्या चर्चा होत असताना या सगळ्यातली इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे, निवडणुका झाल्यात, निकाल लागलेत, महापौर पदाचं आरक्षणच सुटलं नाहीये.
हम्म.
त्यामुळं ते आरक्षण कसं सुटतं आणि त्या आरक्षणाच्या आधारे मग ते ओपनसाठी सुटतं, महिला राखीवसाठी सुटतं, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी सुटतं, अनुसूचित जातीसाठी सुटतं का अनुसूचित जमातींसाठी सुटतं, मग त्यात मग पुन्हा कोणता चेहरा, ह्या सगळ्यावर पुन्हा ते सगळे चेहरा जो आहे तो निवडला जाणार आहे.
हम्म.
जरी काल म्हणजे सोळा तारखेला निकाल लागलेले असले तरी मुंबईसह राज्यभरातला महापौर निवडीला कदाचित जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारी फर्स्ट वीक उजाडण्याची देखील शक्यता आहे.
हम्म.
मात्र आतापासूनच सावध पवित्रामध्ये सगळे पक्ष आपापल्या पद्धतीने आखणी करताना पाहायला मिळत आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं खबरदारी म्हणून एकनाथ शिंदेंनी आपल्या एकोणतीस नगरसेवकांना हॉटेल ताजलँडमध्ये जे आहे ते ठेवल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात राज्यातलं काठावरचं बहुमत असं जरी आपण म्हणत असलो तरी MAHARASHTRA चं राजकारण आहे, त्यात पुन्हा मुंबई आहे, त्यामुळं ऐन वेळेला तिथले काही सत्ता समीकरण बदलतात का?
हम्म.
म्हणजे तुला आठवत असेल दोन हजार सतराला भाजपने जागा जिंकल्या चौऱ्याऐंशी, शिवसेना संयुक्त शिवसेना ब्याऐंशी जिंकल्या, ठाकरे गटाने चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या.
चौऱ्याऐंशी नाही, भाजपाने ब्याऐंशी जिंकले आणि चौऱ्याऐंशी.
आणि असं असताना मग त्यावेळी अशी चर्चा झाली होती की आता मुंबई ठाकरेंच्या हातून निसटली, मुंबईमध्ये मग भाजपचा महापौर होणार. फार चर्चा, फार तानातानी तिथे झाल्याचं पाहायला मिळालं. आणि अखेरच्या क्षणी भारतीय जनता पार्टीने पत्रकार परिषद घेत घोषित करून टाकलं की महापौर पण शिवसेनेचा, उपमहापौर पण शिवसेनेचा, स्टँडिंग कमिटी पण शिवसेनेची, सभागृह नेता पण शिवसेनेचा, आणि आम्ही जरी सगळ्यात मोठा पक्ष ठरलेलो असलो तरी आम्ही सत्तेमध्ये येणार नाही, आम्ही बाहेरून पाठिंबा देणार. मग तिथं विरोधी पक्ष झाला काँग्रेस. त्यामुळं मुंबई त्यामुळं हा इतिहास पाहता मुंबई महानगरपालिकेमध्ये काही चमत्कार होऊ शकतो अशी आत्ताचीच तरी स्थिती आहे. मात्र पुन्हा या दोन्ही राजकीय परिस्थितींमध्ये फरक निश्चितपणे आहे. परिस्थिती बदलली आहे, फरक बदल झालेला आहे MAHARASHTRA च्या राजकारणात आणि पक्षांच्या समीकरणांमध्ये सुद्धा. त्यामुळं अर्थात महापौर कोणाचा होणार काय ह्या सगळ्या चर्चा आहेतच, त्या पण हॉटेल पॉलिटिक्स करत तिथे खबरदारीचा उपाय जो आहे तो घेतल्याचं पाहायला मिळतंय. आणि आजचीच एक बातमी राजरत्न अशी आहे की अडीच वर्ष भाजपचा महापौर, अडीच वर्ष एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा महापौर, अशी साधारणतः स्ट्रॅटर्जी जी आहे ती मुंबई महानगरपालिकेसाठी ठरू शकते, अशी सुद्धा एक चर्चा शक्यता आहे. तशी बातमी आज समोर आल्याचं पाहायला मिळतंय. अनेक प्रमुख वृत्तवाहिन्यांवर त्या बातम्या ज्या आहेत त्या आल्याचं पाहायला मिळतंय.
संकेतात उद्धव ठाकरेंनी एक विधान केलेलं होतं आणि ते म्हणजे एवढे दिवस त्या ठिकाणी ठाकरेंचा अर्थात शिवसेनेचा महापौर होता. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की शिवसेनेचा महापौर असावा, परंतु जे गेलेले गद्दार आहेत ते काय करतायत यांची त्यांना लाज वाटायला हवी असं उद्धव ठाकरेंनी विधान केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर हे जे एकनाथ शिंदे यांच्यासोबत नवे निवडून आलेले जे नगरसेवक आहेत, सव्वीस नगरसेवक, ते कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्याशी जवळीक साधू शकतात का? काय वाटतं, कुठेतरी भावनिक साध कुठेतरी यांना घालण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो असं तुला वाटतंय?
राजरत्न, प्रत्यक्षात तशी परिस्थिती मला वाटत नाही की एकनाथ शिंदेचे नगरसेवक हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा देतील, कारण मग पुढे सत्तेतली समीकरणं, विकास, प्रभागातला विकास या सगळ्या गोष्टी अर्थामध्ये आहेतच आणि त्या दृष्टिकोनातनं सुद्धा या मुंबई महानगरपालिकेसाठी असं काही होईल असं मला वाटत नाही. मात्र कदाचित शरद पवारांची राष्ट्रवादीचा एक नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांचे दोन नगरसेवक, समाजवादी पक्षाचे दोन नगरसेवक आणि काँग्रेस आणि ठाकरे बंधूंपैकी शिवसेनेचे पासष्ट आणि राज ठाकरेंचे सहा असे सगळे नगरसेवक जर एकत्र आले तर काहीसा चमत्कार होऊ शकतो अशी स्थिती आहे. मात्र प्रत्यक्षात आत्ताची सिच्युएशन पाहता आत्ताच्या सद्यस्थितीला तरी असं काही होईल असं वाटत नाही. अर्थात महापौर पदाचं आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर अनेक गोष्टी ज्या आहेत त्या होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
संकेत, जे मुंबईच्या बाबतीमध्ये बोललं गेलं की मुंबईमधून ठाकरे ब्रँड संपला जाईल अशा ज्या पद्धतीने प्रचार झालेला होता, सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. देवेंद्र फडणवीस म्हणायचे की मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड नाही तर फक्त एकच ब्रँड होता आणि ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. कसं बघतोयस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येत निवडणुका लढवल्या, शिवशक्तीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या. जवळपास आता जसं तू सांगितलेलं होतं की ठाकरेंचे पासष्ट आणि मनसेचे सहा असे एकाहत्तर संख्याबळ या दोन्ही ठाकरे बंधूंचं जे आहेत मुंबई महापालिकेमध्ये दिसणार आहे. आणि विशेषतः उद्धव ठाकरे यांच्या कामगिरीकडे कसं पाहतोयस? पक्षफुटीच्या नंतर नाव गेलं, पक्षाचं चिन्ह गेलं, अशा वेळी उद्धव ठाकरेंची कामगिरी समाधानकारक आहे की कुठेतरी उद्धव ठाकरेंनी खूप काही लूज झालेला आहे, खूप काही गमावलेलं आहे मुंबई महापालिकेमध्ये वाटतं? काय वाटतं एकंदरीत?
राजरत्न, मला अजिबात असं वाटत नाही की उद्धव ठाकरेंनी काही गमावलं. या सगळ्या निकालाकडे अतिशय बारकाव्याने जर आपण पाहिलं तर पंच्याऐंशी पैकी बासष्ट नगरसेवक उद्धव ठाकरेंची साथ सोडून गेले होते. त्यामुळे तिथं नव्यानं पक्ष बांधणी करणं, पक्ष बांधणी करत असताना नव्या चेहऱ्यांना शोधणं, नव्या चेहऱ्यांचा शोध घेणं, तिथं उमेदवारी त्यांना देणं, त्यांना निवडून आणणं हे आव्हान निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासमोर होतं आणि ते आव्हान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने फार चांगल्या पद्धतीनं निभावलंय. बासष्ट सोडून गेले ना, पासष्ट निवडून आणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मुंबईतली आपली ताकद ही सिद्ध केलेली आहे. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे सहा नगरसेवक तिथे निवडून आणत ठाकरे बंधूंच्या युतीनं किमया साधलेली आहे. अर्थात आज राज ठाकरेंनी सुद्धा म्हटलेलं आहे की अपेक्षित आहे तसं यश आपल्याला मिळालं नसलं तरी खचून न जाता पुन्हा कामाला आपल्याला लागायचं आहे आणि त्यामुळं हे निश्चितपणे उद्धव ठाकरेंनी काय गमावलं यापेक्षा काय कमावलं याची चर्चा आता होणं जास्त महत्वाचं आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेंनी बासष्ट नगरसेवक गमावल्यानंतर पासष्ट नगरसेवक निवडून आले, त्यामुळे उद्धव ठाकरेंचा करिश्मा, उद्धव ठाकरेंचा जलवा हा मुंबईमध्ये आहेच, हे नाकारता येणार नाही. जरी तुम्ही उद्धव ठाकरेंचे काय राजकीय विरोधक असाल, उद्धव ठाकरेंच्या विचारधारेविषयी कोणाचे मतभेद असतील काय, तरी ही जी काही स्थिती आहे ही अजिबात नाकारता येणार नाही की उद्धव ठाकरेंनी तिथला संघटनात्मक बांधणी करत, आदित्य ठाकरेंनी प्रत्येक डोर प्रभागामध्ये जात केलेलं प्रेझेंटेशन, सचिन अहिरांनी केलेली रचना, MAHARASHTRA नवनिर्माण सेनेकडनं बाळा नांदगावकरांची मिळालेली साथ, या सगळ्यानंतर डोर टू डोर झालेले प्रचार, या सगळ्यामुळं हे यश देखील आहे, हे नाकारता येणार नाही.
संकेत, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस बोलताना असं म्हणालेले आहेत की या संपूर्ण निवडणुकीमध्ये सर्वात मोठे लुजर या ठाकरे बंधूंमध्ये पाहिलं तर राज ठाकरे हे सर्वात मोठे लुजर ठरले ठरलेले आहेत. मी सुरुवातीला सांगितलं होतं निवडणुकीच्या आधी की राज ठाकरे यांचं हे ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे कुठे राज ठाकरे यांचं नुकसान होणार आहे. अगदी तशा पद्धतीनं राज ठाकरेंचं मोठं नुकसान झालंय, उद्धव ठाकरेंना मोठा फायदा झालेला आहे असं वक्तव्य केलेलं आहे. यामध्ये तुला तथ्य वाटतंय असं काही झालेलं आहे?
असा अजिबात स्थिती आत्ता तरी आहे असं काय म्हणता येणार नाही राजरत्न, कारण ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर अनेक चर्चा, अनेक वावड्या अशा उठताना आपल्याला पाहायला मिळालेल्या होत्या. जरी सकारात्मक किंवा चांगलं यश मिळालेलं नसलं तरी ठाकरे बंधूंच्या युतीचा पहिला प्रयोग जो आहे तो इथं यशस्वी झालाय असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
नक्कीच ठाकरे बंधूंच्या युतीचा पहिला प्रयोग, अर्थात त्यांची सत्ता मुंबई महापालिकेमध्ये आली नसेल, परंतु त्यांनी ठाकरे बंधूंनी जो युतीचा प्रयोग मुंबई महापालिकेमध्ये केला होता तो कुठंतरी यशस्वी झाला असंच म्हणावं लागेल. कारण ज्या ठाकरेंची शिवसेना जी होती त्या शिवसेनेमधले बहुतांश नगरसेवक, जवळपास बावन्न नगरसेवक ही शिवसेना सोडून शिंदे गटामध्ये गेलेले होते आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना नगरसेवक शोधणं, सगळी पक्ष संघटना बांधणं हे सगळं उद्धव ठाकरेंनी समर्थपणे केलेलं आहे, परंतु त्यांना सत्ताही मिळवता आलेली नाही. परंतु आगामी पुढच्या काळामध्ये हे दोन्ही ठाकरे बंधू कसं एकत्र येतात आणि पुढच्या निवडणुकांना पुढे जातात हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर ठाकरेंनी जे विधान केलेलं आहे, अर्थात उद्धव ठाकरेंनी, की देवाची इच्छा असेल तर मुंबईचा महापौर हा आमचाच असेल, या बाबतीमध्ये पुढे काय होतं, महापौर पदाची निवड हो होईपर्यंत कोणकोणत्या घडामोडी घडतात हे सगळंच पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट मी टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.